नमस्कार मित्रांनो, तुमचं मराठी आध्यात्मिक ज्ञान या चॅनेलमध्ये मनःपूर्वक स्वागत करतो. आशा करतो की तुम्ही सर्वजण आनंदात, निरोगी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल. जर अजून तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण इथले व्हिडिओ तुमचं जीवन बदलू शकतात. मित्रांनो, अनेक लोकांचा प्रश्न असतो की आपण इतरांच्या नकारात्मक ऊर्जेमधून स्वतःला कसं वाचवायचं. कधी कधी दुसऱ्यांच्या विचारांचा, भावनांचा किंवा नजरेचा आपल्यावर परिणाम होतो. घरात असताना शांत वाटतं, पण बाहेर गेल्यावर मन अस्थिर होतं. का बरं असं होतं? याचं उत्तर आहे, ओरा म्हणजे आपल्या शरीराभोवती असलेली प्राणऊर्जेची परत. आपल्या शरीरातून सतत प्राणशक्तीचं तेज बाहेर पडत असतं. हीच ऊर्जा म्हणजे ओरा. ती उष्णतेसारखी जाणवते, एक सूक्ष्म ऊर्जा जी आपल्या भोवती असते. कधी एखाद्या व्यक्तीकडे पाहून मनात येतं की हा माणूस काहीतरी बरोबर वाटत नाही, तर ती भावना काही उगीच नसते, ती त्याच्या ओरामधील नकारात्मक कंपनांची अनुभूती असते. योग आणि ध्यानशास्त्रात स्वर्णिम ओरा म्हणजेच गोल्डन ओरा याचा उल्लेख आहे. जेव्हा आपल्या मनात प्रेम, शांतता आणि आनंद भरलेला असतो, तेव्हा आपलं ओरा तेजस्वी आणि सोन्यासारखं झळकायला लागतं. सोनं जसं मौल्यवान असतं, तसंच गोल्डन ओरा ही अतिशय दुर्मिळ आणि शक्तिशाली अवस्था असते. आता प्रश्न असा येतो की असं स्वर्णिम ओरा तयार कसं करायचं? त्यासाठी एक अतिशय सोपी साधना आहे. शांत जागेवर बसा, डोळे बंद करा आणि लक्ष नाभी केंद्रावर म्हणजे मणिपूर चक्रावर केंद्रित करा. कल्पना करा की तुमच्या नाभीतून सोन्याच्या रंगाचे प्रकाश किरण बाहेर पडत आहेत. हे किरण तुमच्या शरीराभोवती एक गोल वर्तुळ तयार करत आहेत. तो संपूर्ण वर्तुळ गोल्डन कलरचा, तेजस्वी आणि शांततेने भरलेला आहे. या वर्तुळात येणारी प्रत्येक नकारात्मक ऊर्जा प्रेम आणि शांततेत रूपांतरित होत आहे. तुमचं मन हलकं, आनंदी आणि शक्तिशाली होतं. दररोज फक्त 5 ते 10 मिनिट ही साधना करा. घराबाहेर जाण्यापूर्वी मनात ठेवा की माझं ओरा स्वर्णिम आहे, कोणतीही नकारात्मक ऊर्जा मला स्पर्श करू शकत नाही. जर कुणाला गोल्डन रंग किंवा किरणांची कल्पना करता येत नसेल, तर काही वेळ डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या आणि सोडा. असं केल्याने कल्पनाशक्ती वाढते आणि ध्यान अधिक सखोल होतं.
जेव्हा आजूबाजूला नकारात्मक वातावरण वाटतं, तेव्हा त्या लोकांसाठी मंगल आणि प्रेमभावना मनात धरा. प्रेम ही सर्वात मोठी शक्ती आहे. ती तुमचं ओरा शुद्ध, तेजस्वी आणि सुरक्षित ठेवते. जर हा संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी आध्यात्मिक ज्ञान चॅनेलला सबस्क्राईब करा. मी तुमच्या शांती, प्रेम आणि आनंदाची मनःपूर्वक कामना करतो. प्रणाम.